नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजच्या दिवसात आपण काय करणार आहोत ते तुम्हाला आधीच सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी आज आमच्या गावच्या मंदिरामध्ये चाललो आहे, आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये चाललो आहे. सोंबा केदारलिंग देवांच्या मंदिरामध्ये आपण आज जाणार आहोत आणि आज संपूर्ण दिवसभर आपण मंदिरामध्ये आपला वेळ घालवणार आहोत. काल रात्री मित्रांनो आमच्या वाडीतील गावकरी रात्र जागवण्यासाठी गेले. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे नवरात्रीचे 9 दिवस जागरण वगैरे केले जातं मंदिरामध्ये. ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. तसं आमच्याकडे जागरण वगैरे केले जातात आणि आमच्या वाडीतील लोकं काल रात्री गेले आणि आता ते सकाळी येतील. आणि आता आम्ही सकाळी जवळजवळ मित्रांनो 6:30 झालेत. आमची ड्युटी 7 पासून आहे, म्हणजे 7 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आम्ही मंदिरामध्ये थांबणार आणि त्यानंतर मग पुढच्या गावातील लोकं येतील. तर मित्रांनो असं 9 दिवस पूर्णपणे चालतं. तर आज आपल्यासोबत असणार आहेत जैन तात्या, त्याचसोबत प्रमील. मित्रांनो प्रमील पाठवून डबे वगैरे घेऊन येईल आणि शाहीर बुवांचे वडील तात्या. तर असे आम्ही सर्वजण पुढे चाललो आहे. त्यानंतर अक्षराचे आजोबा ते सुद्धा मागणे येतील. तर आजच्या दिवसात आपण बघूया कोणकोणत्या गोष्टी बघायला भेटतात या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. मित्रांनो आम्ही दोघंच पुढे चाललो आहे, पाठीमागे जैन तात्या आहेत आणि मी, बाकीचे सर्वजण पाठवून येतील.
डोंगरांच्या माथी सूर्यप्रकाश, शुभ्र किरणांची नभात रास, ऐन सकाळी हिरवा साज, सृष्टीचे हे रूप वाटे तारुण्य आज. निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. वाटेत गच्च झाडीच्या छायेत निसर्गाचा प्रसन्न नजराणा मनाला प्रसन्न करत होता.
आपण आता ग्रामदेवतांच्या मंदिराजवळ आहोत.
तर मित्रांनो इकडे वाडीतील सर्व ग्रामस्थ मंडळी रात्री देव
एक गणपती नाही आला ना लवकर खाली ना, तर मी याच्याकडे 6:10ला गेलो. तात्या वगैरे म्हणजे जात होतो, आलेच नाही.
राखायला आले होते, ते सर्वजण इथे आहेत. इकडे काका आहेत, इकडे विनयाचे वडील आहेत, आप्पा, आणि तिकडे बाबा वगैरे आहेत. बाकी सर्वांनी गेले. मित्रांनो देवांची पूजा चालली आहे. काका तुमचं नाव सांगा.
अनंत महादेव पुजारी.
अच्छा, आणि या देवळात तुम्ही पुजारी म्हणून किती वर्ष काम करत आलाय?
आता किती वर्ष म्हणजे आता जवळजवळ 25 वर्ष झाली म्हणायची, 20-25 वर्ष.
20-25 वर्ष झाली. तर आता आपण या पुजारी काकांकडून सर्व देवांची नावं जाणून घेऊया आणि त्यानंतर या मंदिराची थोडक्यात स्थापना वगैरे कशी झाली किंवा काय या मंदिराचा आधीचा इतिहास आहे ते जाणून आपण या पुजारी काकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पुजारी काका आपल्याला देवांबद्दल माहिती सांगतात, त्यांच्याकडून देवांची माहिती जाणून घेऊया.
ही आकारदेवाची मूर्ती आहे तिकडे.
आकार देव,
आकारदेव, एक केदारलिंग देव, सोंबादेव,
केदारलिंग देव, सोमबा देव. तर मित्रांनो हे 3 देव आहेत इथे.
धरीन देवी, धरीन देवी,
हां हां
दुगाई देवी, विठलाई देवी, वाघजाई देवी
हां हां हां
आणि ही बाकी तिकडे एक चाललं आहे ते एक नवळ्याचं म्हणून, नवले खरे म्हणून, दुसरा एक निंगड्याचं खरे म्हणून आहे.
हां.
ती नावं त्यांची काय एवढी लक्षात आपल्या लक्षात नाही. कांदली बंदी आहे ती पूर्वजापूर्वी झालेली तयारी ती कांदली आहे, ते चालू आहे.
अच्छा अच्छा.
आणि आता ही नवीन घटनेमध्ये आता मंदिर वगैरे बांधून, पहिले त्यावेळेला लाईट नव्हती, काही नव्हतं, गोवा ह्याच्यामध्ये दिवे लावून रात्रपाळी करायचे.
आपली गॅसबत्ती.
9 दिवस 9 रात्र ह्या मंदिरामध्ये घटस्थापनेची स्थापना करून ते चालू होत होती पूर्वजापासून, ते आता आम्ही करतोय, ते चालू ते ठेवलेले आहे.
हां, अच्छा. जागरण. हां, करतोय. आता मंदिर वगैरे बांधलंय आणि लाईटीचे वगैरे मित्रांनो,
लाईटिंग वगैरे आता घेतलेली आहे इकडे.
हां, लाईट वगैरे सुविधा आहे. यापूर्वी बत्तीवरती म्हणजे गॅस बत्ती वगैरे लावून,
गॅसबत्ती, दिवाबत्ती, आपल्या ह्या असे चुडी वगैरे जेव्हा पोरं होते लहान तेव्हा त्या गवताची चुडी पेटवून वगैरे राहत होते जंगलामध्ये.
हां, घरगुती. अच्छा. हां.
आता काय जंगल तेवढं नाही आहे, थोडंफार कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे ते आता नवीन स्थापनेमध्ये आता ही चालू आहे.
हां, आणि थोडासा आजूबाजूचा पूर्ण परिसर वगैरे थोडासा सुधारला आहे, म्हणजे इकडे आजूबाजूला पूर्ण गवत वगैरे कापून घेतलं आहे.
होय, गवत वगैरे आहे तिकडे.
हां, आणि यापूर्वी म्हणजे पूर्ण जंगलच होतं संपूर्ण असं वाढलेलं.
जंगलच होतं.
आपण माहिती जाणून घेऊया. काका, या देवांचं नाव काय?
हे उदगिरी देव म्हणून.
उदगिरी देवी.
हां,
आणि इकडे
ही चव्हाटा म्हणून आहे, गावाचा चव्हाटा म्हणून.
गावाचा चव्हाटा म्हणून.
हां,
अच्छा अच्छा. तर thank you काका, मनापासून धन्यवाद, कारण काकाने आपल्याला अत्यंत जाणकारी अशी माहिती पोहोचवली. आणि पूर्वीपासून मित्रांनो ही चालत आलेली परंपरा आहे. या मंदिरामध्ये लोक येतात नवरात्रीमध्ये आणि जागरण वगैरे करतात. पूर्वी मंदिरामध्ये लाईटीची वगैरे व्यवस्था नव्हती, तर त्यावेळी लोक गॅस बत्त्या किंवा आपली घरातील बत्ती वगैरे पेटवून, दिवाबत्ती वगैरे पेटवून आतमध्ये राहायचे वगैरे.
दिवाबत्ती वगैरे.
देवांची पूजा चालू आहे मित्रांनो.
मंडळी पुन्हा आता घरी चाललेत. चला टाटा. तर मित्रांनो इकडे पाठीमागे गौरव विनाचे पप्पा वगैरे आता घरी चाललेत.
मित्रांनो पूजा वगैरे संपन्न झाले आणि पुजारी बुवा सुद्धा घरी गेलेत आणि पुन्हा संध्याकाळी पुजारी वगैरे बुवा रात्री येतील. आणि आता आपण संपूर्ण दिवस या मंदिरामध्ये घालवणार आहोत. आपण दर्शन वगैरे तर घेतलं आहे, आता मंदिरामध्ये दिवसभर आपल्याला थांबायचं आहे अजून.
आमच्याकडे दाखव ना, अरे गावकर बिकर दिसते, सोराडचे गावकर आलेले आहेत.
हां, <laughs> तर मित्रांनो सुरुवातची गावकरी काय?
<laughs> सोराडचे गावकर
नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
अशोक दगडू सवारे.
काय नाव तुमचं?
अशोक दगडू सवारे.
आणि तुम्ही आता गुरु वगैरे घेऊन आलात ना खाली? तर गुरु वगैरे खाली आहेत मंदिराच्या पाठीमागे त्या साईडला चालतात. तर काका ह्या ठिकाणी
दर्शनाला आलेले आहेत.
देवांच्या दर्शनासाठी आलेत आणि आता इथं थोडा वेळ बसलेत. तर मित्रांनो या साईडला इकडे जेवणाची खोली आहे, इकडे जेवण वगैरे बनवलं जातं. हे बघा, इकडे जेवण वगैरे बनवलं जातं. ही जेवणाची खोली आहे. आणि इकडे लाकडं वगैरे देवळातला एक खांब आठवण म्हणून या ठिकाणी ठेवला आहे.
आहेत पाणी वगैरे थोडंसं.
हा पूर्ण मित्रांनो लाकडी खांब आहे आणि त्याचं लाकूड बघितलं तर पूर्ण असं मजबूत लाकूड आहे आणि कोरीव काम सुद्धा केलं आहे ह्यावर, हे बघा. आणि हा खांब मला वाटतं 4-5 जणांना सुद्धा उचलणार नाही एवढा जड खांब आहे. त्यावेळी मित्रांनो खूप लाकूड मजबूत वापरलं गेलं होतं या मंदिराला. एक आठवण म्हणून हा खांब इथे ठेवला आहे. हे बेलचं झाड आहे आणि सर्वसामान्य सर्व पूजांमध्ये किंवा देवाच्या सर्व कामामध्ये बेलाचा उपयोग केला जातो. तर गावी सर्व ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूला किंवा वाडीत तरी 2-3 अशी बेलाची झाडं असतात. इकडे ह्या साईडला देव आहे, हा बघा.
जयंतराव आहे, जयंतराव आहे. होय,
पाण्याची टाकी आहे आणि हा पाईप मित्रांनो खाली इकडे ह्याच्या खाली इकडे पर्याय आहे, तर पर्यायातून पाणी वगैरे वरती आणलं जातं मोटरच्या सहाय्याने.
मी अमित आहे, तिघे जण आहे आम्ही. मी अमित
त्यामुळे पाणी आता आपल्याला
हा
खालून आणावं लागत नाही. यापूर्वी लोक पाणी खालून पर्यातून घेऊन यायचे. आणि लाईटीची पण आता
जयीन आणि मी आता भाकरी घेऊन येतील गावकर,
सोय आहे, तर त्यामुळे
अनिल गावकर.
मंदिरात पूर्णपणे उजेड असतो. याच्या आधी
आम्ही पूजा बिजा करणार मग येणार.
मंदिरात उजेड वगैरे नव्हता, म्हणजे लाईट वगैरे नव्हती, तर त्यावेळी बत्त्यांवर वगैरे रात्र जागवले जायच्या.
हा.
सलाबुद्दी बुवा गावच्या मंदिरात आलेत आणि आता पुन्हा आपल्याला भेटेल. त्या दिवशी वाडीमध्ये आले होते आणि आज पुन्हा देवळामध्ये.
तुझ भावे वाळू दासा पाऊ चौरीत माते मुक्ता फळा विठोबा हिरव्याच्या ज्योतिबा मागुल्या ज्योती जय देव जय देव जय आंबेराती भवानीपुर पाळवंता पंचायती ववाळू तुझ भावे ववाळू दासा पाव चौरीत. चंडमुंड मारिला रे बाबा महिषासुर दैत मारिला दैत्याचा घात. 33 कोटी देव राजे हरले सीतेला रे राजे हरले सीतेला. आरती ववाळू तुझ भावे ववाळू दासा पाव चौरीत. कपाळी बांग टिळा ललाटी बांग टिळा जैसू प्रभू पाकती. 33 कोटी देव राजे हरले सीतेला रे राजा हरले सीतेला. ववाळू ववाळू बाबा देवांच्या मूर्ती ग माऊल्या सर्वांच्या मूर्ती. चंद्रभागे बारी कपाळी बांग टिळा ललाटी बांग टिळा जैसू प्रभू पाकती. जय देव जय देव आंबे तुझ भावे ववाळू दासा पाव चौरीत.
तर मित्रांनो देवांची आरती झाली. मित्रांनो प्रमील वगैरे पाठवून येणार होता तर प्रमील वगैरे पण आलाय. इकडे प्रमील आणि तिकडे त्या साईडला अक्षताचा आजोब वगैरे आहेत आणि ह्या साईडला सर्व देव आहेत. हे बघा, पूर्वजांनी हे देव म्हणजे मूर्त्या दगडामध्ये कोरल्या गेल्या, साकारल्या गेल्यात. आणि पूर्वजांकडे एक कला होती की दगडांमध्ये मूर्त्या वगैरे साकारण्याची आणि त्यांनी छान पद्धतीने उत्तमरित्या अशा सर्व मूर्त्या साकारल्या गेल्यात. म्हणजे देव हा मित्रांनो देव सनगल्यांचा देव म्हणून समजलं जातं. आणि त्याचसोबत इकडे तर डोलारा म्हणजे पालखी, तर उद्या देवांना रूपं वगैरे लागेल. त्याच्यानंतर गावकऱ्यांच्या घरात जे देव आहेत तर ते देव आणून पालखीमध्ये वगैरे बसवले जातात आणि पालखी वगैरे सजवली जाते. तुम्हाला म्हटल्याप्रमाणेच शिमग्याची सुरुवात खऱ्या अर्थानं नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच होते. तर आता तशा सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि उद्यासुद्धा आपण रूपं वगैरे लागेल तर उद्यासुद्धा आपण नक्कीच येऊन रूपं देवांना रूपं लागतं तर ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
दुपारचे 3:30 झालेत आणि 3:30ला आम्ही मंदिराच्या आतमधला केर कचरा वगैरे काढला आहे आणि पूर्णपणे मंदिर स्वच्छ केलं आहे. बाहेरील परिसरातील सुद्धा कचरा वगैरे काढून पूर्ण हा बाहेरचा परिसर सुद्धा स्वच्छ केला आहे. तिकडे समोर आहे तर तिकडला सुद्धा आणि या साईडला देऊळ आहे तर तिकडला सुद्धा. आणि आता जवळजवळ 4 वाजले आणि 4 वाजतील तेव्हा दुसऱ्या गावातील माणसे येतील आजच्या रात्रीच्या पाळीला. काल संध्याकाळी आमच्या वाडीतील लोक आले होती
बसाय.
रात्रीच्या पाळीला आणि त्यानंतर सकाळपासून आम्ही आहोत दिवसभराच्या पाळीला.
कशाला आपण काय नसलं तर तो म्हणला काय नाही, त्याचाच भाव आहे.
तर मित्रांनो अशा पाळ्या असतात नवरात्रीच्या दिवसामध्ये. सर्व या लाद्या दिवसभर उन्हामुळे तापल्या होत्या, तर आता पाऊस वगैरे आलाय, तर त्यामुळे या लाद्यांमधून वाफ बघा कशी निघते.
होय, वय झालं पोरगी बघा असेल तेव्हा 30-32 असेल तरी चालेल पोरगी.
हे बघा,
हो, आता ते राहिली गेलेली चुकून असेल
हे वाफ निघते या सर्व लाद्यांमधून.
ते येत
आणि मातीचा पण छान असा सुगंध येतोय. ज्यावेळी सुरुवातीला पाऊस वगैरे चालू होतो म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीला वगैरे, तर तसा मातीचा वगैरे वास येतोय, कारण पूर्ण दिवसभर ऊन होतं तर त्यामुळे माती वगैरे सुकले, तर छान वास येतोय मातीचा सुद्धा. मित्रांनो आता पुन्हा देवांचे दर्शन घेतो आणि त्यानंतर मग घरी जायला निघतो.
परवा जैन परवा दिवस आणले आज सुरेश.
मित्रांनो आपण आजच्या दिवसात मंदिरामध्ये वगैरे देव राखायला थांबलो आणि आज आपली पाली होती सनगलेवाडीची, तर आता आपली पाली संपले आणि पाली चालू होते. यांची कुड्याच्या मात्यातील हे गावकरी आहेत, गावकरी मंडळी आहेत आणि तुम्ही गावकरी मंडळी आहेत आणि त्यानंतर मग हे वारकरी आहेत.
वारकरी.
शिमग्यामध्ये ह्यांचासुद्धा खूप मोठा मान असतो वारकरी म्हणून. तर मित्रांनो आजच्या दिवसात आपण मंदिरामध्ये वगैरे थांबलो आणि त्यानंतर संध्याकाळी मंदिराच्या आतमधला परिसर साफसफाई केली आणि बाहेरचा परिसरसुद्धा. तर आता आम्ही चाललो घरी, बाकीचे जण तर सर्वजण पुढे गेले. तर आता ह्यांची पाळी आता हे आज 4 वाजल्यापासून उद्या संध्याकाळी सकाळी 7, उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत ना, उद्या 4 वाजेपर्यंत तर ह्यांची पाळी आहे.
4 वाजे, 4, उद्या 4 वाजेवर, 4 वाजे, उद्या 4 वाजेपर्यंत.
आणि कोड्याच्या मातीतील आता पोरं वगैरे सर्वच येतील आणि आता आमची पाळी तर संपली. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओचं मित्रांनो इथे एंड करतोय आणि उद्या आम्ही पुन्हा येणार आहोत, कारण उद्या आपले हे रुपं लागतं ना देवाला, देवाला रुपं लागतं, तर देवाला रुपं लागणं म्हणजे काय ते सुद्धा तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू.
हां, पालखी.
तर उद्यासुद्धा येणार आहेत आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत मित्रांनो येवा कोकण आपलाच असं.